अगदी 5 मिनिटात तयार होणारी आपण shevyachikheer बघत आहोत आणि ही shevyachikheer तुम्ही बनवल्यानंतर 5-6 तास तरीही अशीच राहते, नाहीतर इतर वेळी शेवई शिजवून थंड झाली की भातासारखी चिकट घट्ट अशी होते. तर अशा रोस्टेड शेवया घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा 1 नंबरच्या घ्यायच्या आहेत. बाजारात कच्च्या आणि भाजलेल्या 2 प्रकारच्या मिळतात, तर ही भाजलेली 1 नंबरची शेवई मी घेतलेली आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया. इथे मी अगदी बारीक 1 नंबर शेवई मी घेतलेली आहे, अर्धी वाटी शेवई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून आपण हे 1.5 ते 2 मिनिटं मंद गॅसवर गरम करून घ्यायचे आहे. बाजारात 2 प्रकारची शेवई मिळतात, भाजलेली आणि कच्ची. तरीसुद्धा आपण तूप टाकून याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे छान सडसडीत होतात आणि एक सुवास येतो खमंग तुपाचा भाजलेला असा kheer ला छान वास येतो. अगदी 1-1.5 मिनिट आपण याला मंद गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. यामध्येच मी काजू बदामाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा मी शेवईसोबत गरम करून घेते आहे. जो पण सुकामेवा तुम्हाला टाकायचा आहे तो तुम्ही यामध्येच थोडासा हलकासा गरम करून घ्यायचा आहे. 1 चमचा चारोळीसुद्धा टाकून घेतलेली आहे यामध्ये. सुकामेवा आणि शेवई आता आपण 2 मिनिटं गरम केलेलं आहे. एका साईडला मी 1 लिटर दूधसुद्धा गरम करून ठेवलेलं आहे. शेवईचा गॅस मी आता बंद करते आहे. हे 1 लिटर तापलेलं दूध आहे, त्याच्यावर छान अशी दाटसर साय देखील आलेली आहे. बघू शकता मस्त अशी दाटसर अशी साय आलेली आहे. साधारण ही अर्धी वाटी साय असेल, ती साय देखील मी दुधामध्ये तशीच विरघळवून मिक्स करून घेणार आहे. यामुळे kheer ला चवसुद्धा छान येते आणि छान दाटसरपणा देखील येतो. दूध आधीच तापवून घेतलेलं होतं, त्यामुळे आता त्याला छान उकळीसुद्धा पटकन आलेली आहे. दूध छान उकळलं की त्यामध्ये मी 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे. अर्धी वाटी शेवई आहेत, 1 लिटर दूध आहे, तर मी 1 वाटी साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे.
आणि साखर टाकल्यानंतर आपण एकसारखा चमचा फिरवून दुधाला छान उकळी आणायची आहे आणि 2 ते 3 मिनिटं दूध असंच उकळून द्यायचं आहे मीडियम गॅसवर चमचा फिरवत फिरवत. त्यामुळे छान दाटसरपणा येतो. साखर टाकल्यानंतर दूध पातळ होतं, तर आपण ते थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. आणि आता ते खळखळत्या उकळत्या दुधामध्ये आपण भाजलेली शेवई आणि सुकामेवा टाकून घ्यायचा आहे. यामुळे शेवया एकदम छान सडसडीत अशा होतात आणि बनवल्यानंतर 5-6 तास जरी राहिल्या तरी अजिबात त्या घट्ट होत नाहीत, दाटसर होत नाहीत, नाहीतर बऱ्याच वेळा त्या अशा भातासारख्या होतात खाईपर्यंत. 1 चमचा दुधामध्ये मी केसरचे 7-8 धागे टाकून ठेवले होते, ते आपण यामध्ये टाकायचे आहेत. आणि 1 चमचा वेलची जायफळची पूडसुद्धा टाकली आहे. सर्व साहित्य आपलं दुधामध्ये टाकून झालेलं आहे. छान उकळी आलेली आहे दुधाला. आता पुन्हा 2-3 मिनिट आपण याला छान शिजवून घ्यायचं आहे. शेवया एकदम नाजूक, एक नंबर बारीक शेवया आहेत, त्या पटकन शिजतात आणि आपण भाजून घेतल्यामुळे त्याला छान खमंग दाटसरपणासुद्धा येतो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली shevyachikheer तयार झालेली आहे. गौरी गणपतीमध्ये आपण जर kheer बनवली, गौरी आगमनासाठी बनवतो, तर आपण जेवणाला घेईपर्यंत ती बऱ्याच वेळा भातासारखी अशी घट्ट होऊन बसते. पण या पद्धतीने तुम्ही बनवाल तर ही बनवली आहे अशीच kheer राहते. थोडीशी झाली तर होते दाटसर, नाहीतर ही अशीच राहते, अगदी व्यवस्थित मस्त अशी राहते. अशा पद्धतीने एकदा तुम्ही kheer बनवून पहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे, तो जरूर करा. मस्त अशी आपली shevyachikheer तयार झालेली आहे. ही पटकनसुद्धा होते, शिजण्यासाठी वेळसुद्धा जास्त लागत नाही आणि अशीच राहते. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.